yawal शहरातील आयेशा नगरातील रहिवासी एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाला एकाने मोबाईलवर कॉल केला आणि सांगितले की तू तुझ्या बायकोला फारकती देऊन टाक, तू जर तुझ्या बायकोला फारकत दिली नाही तर तुला ठार मारून टाकेल अशी धमकी दिली. तेव्हा या प्रकरणी एका अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. yawal शहरात भुसावळ रस्त्यालगत विस्तारित भागात आयेशा नगर आहे. या आयेशा नगरमध्ये रेल्वे कॅन्टीनमध्ये काम करणारा एक अठ्ठावीस वर्षीय तरुण राहतो. या तरुणाच्या मोबाईलवर अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी नव्याण्णव झिरो सहा सत्तावीस या मोबाईल क्रमांकावरून अज्ञात इसमाने फोन केला आणि सांगितले की तू तुझ्या बायकोला तलाक अर्थात फारकत देऊन टाक, तू जर तुझ्या बायकोला फारकत दिली नाही तर मी तुला ठार मारून टाकेल. तेव्हा या तरुणाने अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध yawal police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा faijpur रोड हॉटेल भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.